नमस्कार मित्रांनो, आज सकाळीच चालू भात सोंगायला. हे पा, इळा बिळा आणला आणि दायवार बिवार मोकार पडेल आहे. हे पा, अजून चांगला उजेडायला नाही. तर आंघोळीचं पाणी घरी तापात, तवर आम्ही येतो एवढा भात कापून.
हाय गाईज.
हा.
भात कापतो लगेच.
दायवारातच भात कापतो ना? मग रे, तुम्ही एक वर्ष आलते ना भात लावायला?
हो, आलो ना.
मग ट्रॅक्टर चिखल उडवी का?
आणि माझ्या ट्रॅक्टरच्या चाकाच्या याच्यात गुतला था, जेसीबी ओढून काढला था.
नाही ना, पिल्ल्या पिल्ल्या तिकडे वर सोंग नाही का, ट्रॅक्टर चालू करून कसा करील रे? ते जांधळ झालं तिकडे, उतरून पळाय पाय येतो आता.
मग मा गाय गाय जाऊन बंद केलता.
चला, घेतो कापून. झालंय कापून, आता ना खाली जातो. चला, जाऊ खाली आता. आलो एकदाशी इकडं खाली, आता कापायला सुरुवात केली. एवढा कापलंय, अजून बराच दायवर आहे. हे पा लोमटानी हे अजून दायवरच खळात आहे. चला, घेतो एकदाशी कापून. झालं एकदाशी कापून. काय बारीक पोंड कवात या. आता एवढी तामटा पार्टी करीत बसल्या, तामटा खात. आणि नारदाजी तर काय मसला आज तो तामटा पण कशी खातो ते पाखरावानी सोलून सोलून खात टक खाली टेकले. चला, आता जातो घरी, आंघोळीला, जेवायला, खावायला न एक मेन वावर राहिला आता चिखलात. चला, आजची हवा आणि इकडे डायरेक्ट चिखलात खावा. हे पा, डायरेक्ट रबडी चिखलात, चिखलात भात कापायचा आहे आता. चला पाहू, आज एंडिंगचा वावर राहिलाय कापायचा. आजची हवा चिखलात खावा. चला, घेतो कापून आता. मयुर्या, ए मयुर्या, काय रे, आजची हवा चिखलात खावा. रापचिक पाय घुसता रे. ते दुसऱ्याचा वावर कापून घेशील इकडे.
नाही कापत.
या इकडे एक लोमट राहिला पाहिजे ना.
कुठं?
या या पाय, हे बारीक भात आहे ना, ते मोठा दिसत उघड पाय आहे ना, ते पाय बारीक लोमटा. आणि ये ये लगेच लोमटा कळता ना, ते पात्र पाय वर आणि याचे नाही बरोबर.
हा.
मग आजची हवा
गाळात.
चिखलात खावा. मग पाहुणं कस काय चिखलात लावणं? पाहुणं पाहुणं झालं चिखलात लावणं. दाजी, काय चिखलाची भाजी? हा, घशात अटकत ये. पाताळ कर जरा पाताळ. आवरा इकडे वर दिसा जावता स्वांग आणलंय, स्वांग यायचंय भाताचा. एक स्वांग आहे तिकडेच आहे अजून स्वांग सजवित. आवरा घ्या स्वांग आता. मित्र, भात कापायचा टाकून आता मी इकडे चाललो. दुसरा नाही कुठं वावराला ना रोप टाकायचं ते आपलं काय रे, कांद्याचं रोप टाकायचं ना. ट्रॅक्टर येऊ राहिले रोटर मारायला, तर जातो तिकडे रोटर मारून येतो, मग परत कापाय बिल तू. तर चला जातो. बाबा आमचा ज्ञानेश्वर गायकवाड याला रोटर मारायला बोलावलंय. भारी रोटर मारितो एकदम बेस्ट पाय, एकदम नरम लुसलुसीत. रोपाला रोटर मारायचंय. रोप टाकेल होता पहिला, पण ते काय मरून गेला पावसाना का पाण्याना का त्यालाच जागा कटाळा आलता, पण मेला रोप. चला आता घेतो रोटर मारून. एवढा रोटर हाणून झाला का मग जातो मी परत भात कापायला आपल्या आपल्या दुट्टीवर. अरे रे, मी तेवढा रोटर मारून आलोय. आ काय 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 थोडं राहिलं रे, मग आता जाऊ घरी मग मी जेवायला. काय कोल्यावानी उक्या घाली तो रे. माझा इळा कुठं आहे? काय जा आ ते माझा इळा नाही ना घेतला तो? मैरण घेतला का? कसा आहे नाही खरी सांग ना. तिकडे जाय का? चला आलू रोटर मारून आता. मग काय आजची हवा चिखलात खावा यो.
घेतो कापून एकदाशी बुडापासून ना शेंड्यापासून. आवरार की आवरा. पाहुणा सांग मा नाही आलो ठळक. बुट्टा घालून कापता रे. जम मजे. गुडघ्यापर्यंत बुट्टा घातल्या.
मोकार सांग पाणी भरला आहे आणि ते आतलाच नाही.
पर मुकार पार बू.
मोकार सांग गाळ झालाय त्याच्यात आता कापतो. अंडर पॅन्टीवर.
हा एक पण घालेल. <laughs> ये काय रबडी? हा? अरे मैरे, यो काय रबडी? हा?
पार बेवड्याची वरची तर आज आली.
पर पडा येतार मोजाव का तोंडाव?
मोजाव पडा आता, अरे सांग आता पार बेवड्याची वरची तर आज आली.
काय रे झालं सांग रगड्याव? का वाय जा, म्हणजे आपल्याला इकडे नाही पाठ उकरून द्यायला लागेल, म्हणजे इकडून निसरून जाईल. हा. आवरा की इथं. असा चिखलात काम करायला लागत मैर्या. रबडी. रबडी. वाचा खवा पाय कसा घुसतो. असं वावाय लागत बाबा. कस काय मग शेतकरी जिंदगी? अरे मैर्या. चिखलातून वावाय लागत आहे. त्याला घेऊ वाहून. थोडं राहिलं तेवढं. मामू काय करतो? नार पाणी काढून देतो. जामची खोल आहे. मैर्या. कुरडी कुरडीन काय पळतो? त्याला का? या इकडे कोणी काय काय होईल?
कापून तो वाहून
त्याला हो ना, कापून हो आणि मग उकरू. एवढे कोणी कापीत आणलंय, आता मधीच राहिलंय. अरे रे, ससा कोंडावलंय डवळे शिंगड्याचा. मयुऱ्याला तर लय डवळे शिंगडं पटता. नार मयुऱ्या. त्या बेडका काल धरी तो, बेडका काल खातो. अरे एवढा कापून झाला का थोडा जिडे वल्ला वल्ला तिडे नाही, म्हणजे वल्ला सगळंच आहे. थोडासा आता पाट उकरायचो काय ना, आम्ही उचलून टाकतो बाजूला. घेतो पाट उकरून दप्पा दप. कापा रपा रप.
ते तिकडेंचा कोरडीचाच घे ना.
हो, तिकडे तिकडेंचाच उचल तू, कोरडी कोरडीचा.
जाम चिखलात घुसात, जाम रबडी. आणि या इकडं या रिकामा माणूस हिंडात बरं का, अडचण नाही त्याचा अडचण. या पाय लपत लपत, अरे वाहू लाग ना लप पाण्यात कामाचा दांद्याचा. बुरबुट्याकडून दाखव तुम्हाला. शेजवार टाका रे, कोरडी कोरलीला कोरडा तर नाही म्हणाय, पण मग इकडे चिखल आहे, तिकडे पाय नाही घुसतं बुवा. अरे या पाताळ घाल रे, लय जाड टाकला तो. टाक बाजूला उचलून घे डायरेक्ट गॅप पाड तिकडे, म्हणजे मग तिडला तिडं सारखा व्हायला. एकच नंबर काम चालू आहे इकडं, एकदम जबरदस्त आहे. पाहणाऱ्यानो फक्त ज्या कॉमेंट्री करता, असलेली व्हिडिओ टाकता, गाणी बिनी काही, त्यांना ना लाईक करा, सबस्क्राईब करा, पण एक मेहनती शेतकऱ्याला नका सबस्क्राईब करू, बरोबर ना? का करशाल? तुमचे एक सबस्क्राईब, एक कमेंट आणि आपलं हे लाईक याच्यामुळे कोणाची तरी जिंदगी बदलल, असं काहीतरी तुम्ही मनात ध्येय ठेवा आणि सबस्क्राईब करा. शेतकऱ्यांना काहीतरी दोन पावलं एक पावलं पुढे येऊ द्या. काय झालं, असं काय करतो? चड्डीत काल खेकडा घालून घेतो. काय वात धरून नाही देखता. हात पाय देऊन घ्या रे, तोंड बिंड देऊन. अले चाल राहू दे आता. आता कवर आहे चाळवला तवर दे आता, वल्लाच आहे एवढा निम्मा इकडे वाहून टाकला डायरेक्ट. चला, आज दुपारपर्यंत कापून झालं आणि काल दुपार नंतर कापायला सुरुवात केली ती. तर मग आहे ना, आता इगतपुरीला डाळायचा प्लॅन आहे. इगतपुरील म्हणजे इगतपुरीला तिकडं जोडीदाराचा भात कापाय बोलावलाय. आता या वाळून देतो आजचे उद्याचे दिवस. तर इगतपुरीचा व्हिडिओ उद्याच्या टाकीतो, हा आजचा आजलं. चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना व्हिडिओ शेअर करा आणि कमेंटमध्ये कमेंट द्या आणि शेतकऱ्याला ना जरूर सबस्क्राईब करा मित्रांनो.